नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर बघा, एवढा पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस आहे, 3 दिवस झालं आणि पूर्ण रस्ते खाली आहेत आणि आम्ही निघालोय पालघरला. कोर्टामध्ये केस असल्यामुळे आज तारीख होती तर लवकरच निघालो होतो आम्ही. आणि एवढे पूर्ण पाऊस आहे की बाहेर निघण्याची पण हे होत नाही. वारा तेवढा आहे आणि पाऊस तेवढा आहे, खूप सारा पाऊस आहे. आणि खरंच कोणीच बाहेर नाही निघू काम नसताना. काम असलं तरीच बाहेर निघा, नसलं तर काहीच. बघा पूर्ण पालघर रोड खाली, तुम्हाला किती गर्दी असते रोडला, पूर्ण खाली. कधीची थांबली, कंटाळा आला आता. विशालची अजून हे व्हायचंय, टाइम यायचा 21 नंबरात अजून, त्याच्यानंतर विशाल येणार. काय डोक्याला टेन्शन. तोपर्यंत आता मी बसते, माझं झालंय म्हटलं तोपर्यंत मी बसते. कॉफी पण नाही पिली तर थोडी चक्कर आल्यासारखं पण होतंय, काय करायचं. बाळाला भेटली पण नाही, उठलंच नव्हतं माझ्याजवळ. मी उठले त्याच्याजवळून, पप्पाला म्हटलं त्याच्याजवळ तुम्ही बसा, कारण की तो रडेल उठला तर. चला आता नाश्ता वगैरे काहीच नाही केला, त्याच्यामुळे थोडंसं चक्कर आल्यासारखं होते. या टिकली पण पडली, कधी पडली काय माहिती, माहीतच नाही. काय काय फक्त आंघोळ केली आणि पटकन हे केलं, केस पण नाही विचारले, तसंच निघाली. चल म्हटलं मम्मी लवकर आवर तू, तुला पण बोलवलंय मॅडम ना आज, तुझी पण ही. म्हटलं चालेल बाबा येते, चल. जोपर्यंत आपल्याला काय म्हणतात ते भोग आहे ते भोगावं लागतील, काय भोग असतील आपले, त्याच्यामुळे ते करायचं बिनकामाचं आपलं. चल ना, उठायला इच्छाच नव्हती मला, तसं थोडंसं खूप डिस्टर्ब होते मी. चला टिकली पडली, टिकली लावते. झालं असं की गाडी काढायला अर्ध्या तासापासून वेट करतोय गाडी काढायला. कोर्टामध्ये गाडी लावली, सगळ्या गाड्या लागल्यात, एकाने गाडी लावली पुढे, ती गाडीच काढता येईना. मग चालत चाललो मॅडमच्या ऑफिसला. विशाल गेला पुढे चालत चालत, मी मागे चालते. अर्धा तासापासून चालतोय. रिक्षा काय वेळ भेटली नाही, विशाल लय पुढे गेलाय. चालता चालता मी चालली, परत टिकली पडली का काय आहे. चला चालते हळूहळू, काय खरं नाही चालण्याचं. पहिलं किती चालायला माहित होतं, आता काय चालायला होतं पटापट. चला कुठलं गाणं? अरे चल रे दादा, आपल्याला जायचंय पटकन. दादा ए दादा, गरबा खेळायला जायचंय, चल राजा. कुठली साडी घालू बाबा मी आज?
घे कलरचे घे.
ग्ले कलर नाही, आज ब्लू कलर आहे.
ब्ल्यू कलर मी पण घालू.
हा, तू पण घाल.
ते Blue colour.
हा, चल लवकर चल चल चल, मी काढते तुझे कपडे, चल.
आठ.
घाल ग. हा. तर मस्तपैकी बघा साधी सिंपल साडी घातली, जेवढं वजनाची घातली नाही, कारण की वजनाने माझा जीव.
जा आता किती वाजले माहिती का तुला?
हा अय्या, 8:30 वाजले. हा, 9ला चालू होतंय, 8:45.
8:30 नाही, 8:45 वाजले ते.
मग काही नाही, आता लगेच जायचंच आहे ना.
जायचं आणि लवकर या आणि सगळे साफ पसारा आवरून ठेवा जेवढा केला तेवढा.
बात तो सही है।
मी काय नाही, ही साडी वरच्यावरच काढी, कुठलीच काढी नाही कलरची. काय पसारा किटू दादाने केला, इथे पडलेत काही कपडे किटू दादाची, ते वाळत टाकायचे, त्या हे लावून फक्त तेवढंच करा ग्रेल.
पण हे मला लयच पसारा दिसू राहिला. हां, लवकर या जरा.
हा, बाकी काय नाही. आणि येऊन मग लगेच जेवण वरून 10ला 10:30ला तर संपत आहे.
हां, ये मग लवकर.
हा, कारण की आज काय बाहेर नको खायला बाबा, बाहेर मला काय आवडत नाही देश.
नाही खायचं ना, तसं काही नाही.
नाही नाही, नको नको, इथं कुत्री बाहेर उपाशी राहती, सगळं उपाशी नका.
अगं घरी
तुम्ही तर येतच नाही बरं, तुम्हाला बरं नाही, उगाच बोलताना.
मला बरं नाही ना, म्हणूनच मी आलो असतो ना, असं कसं?
हा ना, हा ना, मला ओरडताना. मी तिकीट काढलं पप्पाचं, पण आता ते वाया जाणार आहे, जाऊ दे, मी पण असं काही नाही. चला, पप्पाला म्हणलं नुसतं बसा तिकडं, थोडंसं माइंड फ्रेश राहील, पण पप्पा काय ऐकतच नाही.
नाही नाही, काय नाही. अगं माझी पाठच दुखत होती, ॲसिडिटी झाली काय पण.
ॲसिडिटी झाली ना, मग त्या दवा घ्या ना सगळं. हा ना, पाय ना ग, किती माणूस फोर्स करायचा.
हां.
हा, माणसाला आपण दोघं खेळू असतो थोडंसं.
नको नको, मला नको, तू तू एकटीच खेळ.
हे असे तुमच्यावाला, जाऊ द्या, जाते खेळेन मी, वहिनीला घेते माझ्याबरोबर, सविता आकाला घेते.
हां, जा. हां, मग ते आहे ना, मग काय, मग बाय बाय बरं.
मग त्या काय करणार, तुम्ही नाही तर मग मी त्यांना घेतलं ना, मी काय हे दोघं नवरा बायको खेळते ना, मी काय करू तिथं मला.
मग आहे ना ते दोघी तिघी.
हा, म्हणून त्याला दोघीला घेतलं ना मी, वहिनीला आणि त्याला म्हणलं चला बाई माझ्याबरोबर.
बरं झालं.
त्याला माहिती आहे मी कुठे एकटी जात नाही, <laughs> पहिल्यांदा मी पोरी संग राहायचे म्हणून काही नाही, त्याला माहिती आहे मी एकटी जात नाही.
हां.
माझ्या बहिणीला आणि बहिणीला दोघीला माहिती आहे. मला इथं आमच्या सोसायटीमध्ये कधी ओळख पण नाही, कोण कुठं राहत आहे ते पण माहिती नाही, कधीच नाही.
नाही नाही.
म्हणजे मी कोणाच्या घरी नाही, दारी नाही, आपलं आपलं घर म्हणजे पहिल्यापासून आहे माझ्यावाला असं, आपलं आपलं घर आणि आपण आपले पोरं बाळं बस एवढंच, हेच माझं हे.
हां.
आणि गेले तर ती माझी बहीण आहे तिच्याकडे आणि वहिनीकडे बस, म्हणजे नाही माझ्याकडे इथं मित्रीन ना कोण ना काय, काहीच नाही पहिल्यापासून. म्हणजे असं हा, मला सवयच नाही काय बोलायचं.
हां.
आता काय खाली किती फंक्शन असतात कोणाच्या घरी, कोण कुठं राहतंय ते पण माहिती नाही मला. आमच्या आ तोंड ओळख आहे बस, बाकी नाही.
ते तोंड ओळख आहे फक्त. तोंड ओळख.
आणि आमच्या फ्लॅट तर माझे दोन तर खालीच आहेत, एकच बिचारी बाई, पण तिचा नवरा बिचारा सकाळी कामाला असतो, कितीला जातोय तेच माहित नाही.
5ला जाते ते, 4.
हा ना.
5ला नाही, 4ला.
आणि या टायमाला तरी झोपा असते त्यांच्या चालू.
हा मग.
कोणी आमचं काही पार्सल वगैरे आलं आणि त्या भाभीकडे सांगितलं ना, तर ते त्यांच्या घरी म्हणजे असं सुमसाम 9लाच असं असतंय.
मग आता ते थकते ते आणि पहाटे जावं लागतं त्यांना 4ला.
हा ना, ते हा ना बिचारी, जाऊ दे आपल्याला तसं काही नाही, पण मग आडोशी पडोशी पाहिजे. चल मायरा ये, मायराची तयारी दाखवते तुम्हाला कशी तर ये. तिच्या नवऱ्यानं सांगली, आम्ही नाही सांगितलं काय, मी सांगितलेलं त्याने काय घातलं नाही, म्हणून मी काय सांगत नाही.
हां. नाही नाही.
मला पहिलं विचारती मग मी काय घालू, मी मला सांगत नाही तुम्ही.
आता कप्पल.
मी
तो गेला बँडवाले सारखे कपडे घालून. बँडवाले सारखे कपडे घालून गेला तो.
बरं जाऊ द्या, काय नाही, त्याला आपण बोलू शकत नाही, ते ऐकतच नाहीत आपलं काहीच.
हा, मग आता त्याला आपण बोलू शकत नाही त्यांना, पण आपल्याला समजतं ना बँडवाले सगळे कपडे.
म्हणलं आपल्याला ऐकतच नाही ते.
मला अजून पण नाही समजा कसं करावं ते.
आता तुला काय करायचं कर, त्याची चॉईस आहे ना, मी काहीच बोलू शकत नाही.
हा, आम्ही नाही बोलत भाऊ काही.
मी चांगलं बोलले होते तिला, मस्त कुठे सलवार घाल, भारी ड्रेस आहेत अशा कलरचे तिच्याकडे 2-3 आहेत ते घाल. पण विशाल बाळ बोललं, ती बोलली ते बोलतील ते घालाल मी. म्हणलं चांगली गोष्ट आहे बाई.
बरोबर आहे त्यांचं, तिचं बरोबर आहे ना.
हा, ज्याचं त्याचं बरोबर आहे, आपलं काय करायचं, त्यांचं बरोबर आहे.
मग चला मग तिथे गेल्यावर भेटू.
काय येऊ द्या ना, पाहू द्या ना तिला, दाखवते ना. ये ग लवकर
थांबा थांबा झालं मग.
लवकर ये.
चालली मध्ये
आ जाऊ दे वडणी, आता तिकडे पाय कोणाची घ्यावा सविता काकाच्या घरी. 2 मिनिट अगं मग त्याला घ्यायला आपण गाडीच्या खाली थोडं उतरणार आहे. म्हणलं गाडीच्या खाली थोडे उतरणार आहे.
काय नाही, लवकर या जाऊन.
हा लवकरच येतो ना मग. आता जर संपला की लगेच येऊ.
हा मग
काय करायचं आम्हाला तिकडं बसून? मला तर जायचं नव्हतं पाय.
मी आता TV पाहतो आता बसून.
मी आज कोर्टातून आले, कितीला आले माहितीये का? 3, 3:30 वाजले कोर्टातून यायला. बाकीचे कुठलेच कामं झाले नाही माझे. <coughs> मग आले, पाऊस थोडा दुपारून उघडला, मग आली थोडीशी जेवली, सोयाबीनची भाजी केली ती मायरानी आणि बाजरीची भाकर, ती अर्धीच भाकर खाल्ली असतं पूर्ण रोज एक खाती, पण आज अर्धी भाकरीवरच आहे. आणि ती अर्धी भाकर खाल्ली, तर TV पाहत बसले थोडीशी. मग विशाल बोलला की मम्मी चल, मायरा बोलले माई मी पाहिलेलंच नाही ना, चला ना मम्मी. मी बोलले त्यांना दोघाला जा, पण ते काय दोघं जात नव्हते. मग काढले तिकीट मी, हा घाल सँडल.
सँडल घालू का?
आणि मग त्यांनी मी तिकीट काढले, म्हणलं थांब मी काढते तिकीट, पास काढल्या.
काय बाई, माझं काहीच कळलं नाही, माझं लय कन्फ्युज झाले.
आ
करते तिकडं मोबाईल नाही घेत सोबत मी आता.
काय नाही चांग, आ मोबाईल नको घेऊ, चल लवकर, बाळाचं भरोसे राहू दे ना दरवाजा उघडाच, काय नाही.
मोबाईल नाही घेत सोबत. जाऊ दे.
हा हा पाय असे लाव नंतर आता काय त्याचं
चला, काय आवड नाही, नंतर लावते मी. घातलं.
असं.
आनंदात राहा, जाऊ दे. ते जसा म्हणून तसं वागणे. चला हा
आता काय करावं आता?
हा चला बघा आलो आम्ही. वहिनी आल्या, बहीण आली माझी. बघा दोघींना सारख्या निळ्या साड्या घातल्यात, वहिनीची पण थोडीशी आहे. हा हे बघा. हा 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 चाललो मग आज पहिले इतक्या दिवसानंतर आठवा आठवा.
हाय, बघा आम्ही चाललोय आता गरबा बघायला आज. आज कितवा दिवस आहे? आठवा दिवस आहे ना? हा, चला.
हा चला आता तिकडे भेटूया गरबेमध्ये, खेळू मस्त.
हा, चल लाडो, चल.
बघा मस्त आलोत आम्ही.
धरायला लाव ना कोणाला.
कोण धरतंय आता वहिनीला घ्यायचे कंटा धरायला विचारतात.
हे बघा, आता आम्ही आलोय गरबा खेळायला आलोय आता आम्ही.
हा पप्पाने धरला आता.
बघा नंतर
गोपालला देईन ना, गोपाल धरला का?
कुठे आलाय मग? हे माझी येते इथं. हा ना, मामी लय वाटते दिसत मावशी.
आलोय आज आम्ही. लहान बहिणीने बघितलं नव्हतं ना, त्या दिवशी आम्ही येऊन गेलो होतो.
पण इथं आवाज येत नाही, तुम्ही किती का बोलले तर आवाज येत नाही तुमचा इथं.
काय नाही, होते होते समजते. नाही का? चल मग.
अरे ते कुठे आवाज काहीच येत नाही तरी चाललंय यायचं बोललं
आवाज नाही का? नाही गाडीतल्या
नाही.
अगं फॅन लोक काय सगळे.
हा त्याची हा हा तुम्ही घ्या. किट्टू दादासाठी आईनं जाऊन आणलं हे, आणि एका आईनं पैसे दिले, माझ्याकडे मोबाईल मध्ये होते. फ्रुटी आणली. आता थकून बस.
तिथं खायला काहीच नव्हतं म्हणजे फ्रुटी आणली का?
हा
तिकडे दुसरं काही भेटत नाही, वडापाव ते खात नाही वडापाव.
नाही ना, मग बरं झालं फ्रुटी आणली. हे आणलं, माझं आणलं, लय भारी गिफ्ट.
फ्रुटी आणली दादाला.
हा एका आईकडे पैसे होते आणि एका आईनं जाऊन आणलं, माझ्याकडे मोबाईल आहे.
दुपार झालं.
हा इथे यायले असं ना.
हा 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 लय हुशार आहे मी.
हा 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 बरोबर आहे. तर आम्ही आईस्क्रीम खाल्ल्या. हे नवरा बायको आता आले, यांचे फॅन्स भेटले भरपूर, आपले आमचे पण भेटले, पण आम्ही थकलोच बघा. आता मी म्हटलं आईस्क्रीम खाते का, तर मला म्हणते नाही, मी तिखट द्या मला काहीतरी. <laughs> वडापाव.
तर नाही गाईज, मी तिला बोलले आईस्क्रीम खा, मी आईस्क्रीम खाल्ली ना, मस्त काजू बदामवाली होती.
हा
तर मी बोलले तो पण खाय मायरा, लय भारी आहे. नाही बोलते मला वडापाव आवडतोय. आता वडापाव आतमध्ये राहिला, वडापाव नाही आहे इकडे बाहेर.
मायरा चिपक्या बसेल, कारण मायराला एकदा गाडी स्पीड झाली की मायराची स्टॉप होऊ शकत नाही.
हो, नाही ना, बोल बोल.
कारण आज मावशींच्या सोबत आहे, मावशीलाच बोलू द्या.
नाही असं काय नाही, मावशी नाही, सासूबाई
मम्मीला
असं काय नाही ग.
सासूबाई
माहिती आहे आमच्या काही एकदा मायराची गाडी सुरू झाली की.
अरे बाई सासूबाई म्हण, बाई सासूबाई म्हण, मावशी म्हणूच नको मला, कारण 10 सुना नाहीत मला, एकच सुन आहे,
सासूबाई आणि ते आई. मावशी म्हणू का आई? हा ना,
बर
समजलं का?
मग मी म्हणणार सासूबाई.
हा नाही मम्मी नको म्हणू मला, सासूबाई म्हण.
मम्मी आणि मामी
सासूबाई म्हणते.
हा सासू
नको सासूबाई नाही,
यांना आई म्हण,
म्हण मला, मला नाही सासूबाई म्हण,
आई म्हणते ना मग यायला.
यांना आई, आई यायला सासूबाई तिला.
मला आई म्हणणारे लय मोठे.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है।
मला तिला सून नाही ना, मला पण सून एकच सून आहे ना.
आई म्हणणारे मला लय मोठे, मला एकच सुना एवढी, तर
पण ते
हा एवढी सून आहे ना बाई.
मला सासूबाई बोल.
लय ओढ वाटते ना
काय नाही काय, तिला आवडतंय सासूबाई.
नाही आता बोल सासूबाई, ठीक आहे ना बरं?
सासूबाई सासूबाई.
नाही, मम्मीच बोलणार.
मम्मी नको बोलू मला, सासूबाई बोल.
नाही नाही नाही, मम्मी मम्मीच बोलणार. हे पण मम्मी आहे माझी, ते मम्मी बोलणार.
हा बरं झालं.
आणि आई
ठीक आहे बाई, तुझ्या मनात आता काय पण बोल.
हा त्या आई,
ठीक आहे
आणि तुम्हाला माहिती आहे का, सेम तुम्हाला बघितलं की मला मम्मीची आठवण येते.
त्यात आहेत आई.
विचारा
हा ना बरं ठीक आहे.
हा
सेम आहे मम्मी आणि चेहरा यायचा एकदा तुम्ही एकदा हे करा.
ठीक. हा, खरंच आहे, खरंच आहे.
हा, येऊन गेलो.
यायला बोलले ना मम्मीचा आणि ह्या सेम माझ्या मामी गावात राहतात ना, सेम मामी सेम. माझी मम्मी पण अशी दिसते सेम.
मग विशालची मामी आणि तुझी मामी सेम.
मामी सारख्या झाला आम्ही.
आणि आवाज बिवाज सेम तसंच आहे मग.
नाही, बरोबर आहे. आणि ती माहेराची मम्मी खरंच माझ्यासारखी आहे थोडी थोडी.
हा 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 पाहिलीस ना तू?
हा ना, मग आमच्या घरी आल्या होत्या ना.
लुकडी जास्त.
जास्त बारीक.
नाही ग, पण बरे आहे.
आहे ना.
हा, पहिला आलते ना मी मामीच्या इथं.
सगळं चांगलं झालं बाबा, आता काय टेन्शन घ्यायचंय म्हणा.
अख्खा चेहरे घेऊन गेलते मम्मीला, बहिणीला, मावशीला, सगळ्यांना.
तिचं राहणीमान सिम्पल आहे, म्हणजे राहूच वाटत नाही तिला.
हा, अगं गावाला आता राहतातच तसे.
हा ना, राहणार
हा, मामी इथं असताना अशा राहतात वहिनी आमची.
लय सिम्पल.
यांच्याबरोबर असं पण साधीच आहे मी.
मग हा,
तर मी माहेराच्या मम्मीला बोलते, बघा तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाहीये. तुमच्या जागेवर आता आम्ही पण आहेत, आमची पण मुलगीच आहे ती, सून बी आहे आणि मुलगी बी आहे, टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही.
माहित आहे त्यांना.
ती बोलली ती ना.